निसर्गाशी नाते ठेवा, सेंद्रियशेती स्वीकारा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की दीर्घकाळ रासायनिक शेती केल्यास आपल्या जमिनीला, आरोग्याला आणि पर्यावरणाला काय परिणाम होतात. जमिनीची शक्ती कमी होणे. रासायनिक खतांचा सातत्याने वापर केल्याने जमिनीतील सेंद्रिय घटक नष्ट होतात. ही प्रक्रिया जमिनीची सुपीकता कमी करते व पीक उत्पादन घटते. माती कठीण, कोरडी आणि विषारी होते. जमिनीतील सूक्ष्मजीव मरतात आणि नैसर्गिक समतोल बिघडतो. एकदा जमीन निकामी झाली की ती पुन्हा सुपीक करणे खूप कठीण होते. पाण्याचे प्रदूषण. रासायनिक खते व कीटकनाशके जमिनीतून वाहून जाऊन भूगर्भातील पाणी आणि नद्या दूषित करतात. या पाण्याचा वापर केल्यास माणसाच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. अनेक ठिकाणी कॅन्सर, त्वचारोग, पचनासारखे आजार वाढले आहेत. पाण्याचा नैसर्गिक गुणधर्म बिघडतो आणि सजीवावर परिणाम होतो. जगभरात अनेक देशांनी आता या गोष्टीवर बंदी आणली आहे. आर्थिक नुकसान. रासायनिक शेतीचे सुरुवातीचे उत्पादन जास्त दिसते, पण खर्च देखील प्रचंड वाढतो. खते, कीटकनाशके आणि मशागत यावर खूप पैसे लागतात. त्यावेळी नफा कमी होतो आणि शेतकरी कर्जात बुडतो. त्यातच जमिनीची ताकद नसल्याने जमीन उत्पादन घटते. ही चक्री चक्रवाढ नुकसानकारक ठरते. आरोग्यावर पर दुष्परिणाम. रासायनिक पदार्थ, अन्नपदार्थ खाल्ल्याने शरीरात टॉक्सिन जातात. कॅन्सर, मधुमेह, रक्तदाब आणि अपचन वाढते. लहान मुला मुलांमध्ये बौद्धिक व शारीरिक वाढ कमी होते. गर्भवती महिलांवरही हे अन्न वाईट परिणाम करते. शुद्ध सेंद्रिय अन्न हाच एकमेव पर्याय आहे. शेतीची भविष्य सुरक्षित करायचे असेल तर सेंद्रिय मार्गच स्वीकारा. आजच आपण निर्णय घ्या, रासायनिक शेतीपासून दूर व्हा आणि सेंद्रिय शेतीचा स्वीकार करा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या मतांबद्दल खाली कॉमेंट करून नक्कीच सांगा.